नमस्कार, मी सीमा जाधव. मी आज एक फर्स्ट ब्लॉग करत आहे, जो की मी आता हा संक्रांतीचा सण होऊन गेला जस्ट आणि त्याच्यामुळे आता सगळीकडे हळदी कुंकू चालू आहे. तर हळदी कुंकू करत असताना सगळ्या महिलांना वाटतं की आपलं घर जरा सुंदर दिसावं, सगळेजण आपल्या घरी हळदी कुंकूला येणार, तर थोडंसं डेकोरेट करावं. तर ते मलाही वाटलं, म्हणून मी थोड्या अमाऊंटमध्येच कसं काय पॉसिबल होईल, न विदाऊट इंटेरियर आपण कसं काय घराला सुंदर बनवू शकतो हे मी केलेलं आहे. आणि मला या ब्लॉगमधून हेच सांगायचं आहे की आपण थोड्या अमाऊंटमध्ये सुद्धा हे करू शकतो. आणि त्याच्यासाठी मी काही गोष्टी ऑनलाईन मागवल्या, काही ज्या म्हणजे घरात आपल्या वस्तू असतात त्यापासून काही डेकोरेटिव्ह मटेरियल्स बनवले. त्याच्यासाठी माझ्या मुलींनीही मला खूप मदत केली. तर हेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर हे सगळं आवडलं तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करा किंवा लाईक करा. आणि जर तुम्हाला काही ऑनलाईन घेतलेल्या गोष्टी आवडल्या असतील तर कुठून मागवल्या हेही मी तुम्हाला सांगेन आणि त्याची लिंकही मी तुम्हाला शेअर करेन. तर तुम्ही साध्या साध्या गोष्टींमधून थोडंसं डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला कसं वाटतंय हे तुम्ही मला नक्की सांगा. मी तुम्हाला शो करते मी काय काय घेतलं आहे ते. पहिल्यांदा मी हे होम स्वीट होम हे एक हँगिंग आहे, ते बाय केलं. ते मला मिशोवर मिळालं. तेही मला म्हणजे चांगल्या प्राईजमध्ये मिळालं आणि इझिली ते मला लावता आलं आणि ते दिसायलाही खूप छान दिसतंय. गुड वाईब्स ओनली हे आपल्याला बघायला मिळेल. की ते किती सुंदर दिसतंय त्या वॉलमध्ये. ही शिवरायांची एक फ्रेम दाखवते तुम्हाला. ही आमच्या घरी पहिल्यांदाच लावलेली होती. त्याच्यानंतर हा खाली जो स्टिकर दिसतोय तो स्टिकर मी ऑनलाईन मिशोवरूनच मागवलेला आहे. हा देखील आम्हाला कमी प्राईजमध्येच मिळाला आणि तोही वॉलला सोफ्याच्या अगदी वरती एकदम व्यवस्थित दिसत आहे. त्यानंतर अजून एक मी फ्रेम रिसीव्ह केली मिशोवरून, तर ती ही आहे. हे देखील या वॉलला व्यवस्थित मॅनेज झालेलं आहे. याचप्रमाणे मी एक ॲमेझॉनवरून TV unit order केलं, कारण आपल्याला सगळ्यांनाच परवडेल असं इंटेरियर नाही करता येत, तर त्यामुळे आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टीतून सुद्धा खूप काही चांगलं करू शकतो. जसं की हे मी ॲमेझॉनवरून मागवलं आहे आणि हे वेगवेगळं छोट्याशाच पॅकिंगमध्ये आलेलं, तर मग ते आल्यानंतर आम्ही ते सेपरेट करून ॲडजस्ट करून लावलेलं आहे. त्याच्यामध्ये हे तुम्हाला दिसेल, हे जे प्राणी दिसत आहेत आपल्या लहान मुलांच्या खेळण्यांमध्ये हे आपल्याला मिळतात. हे की त्यांचं आता माझ्या मुली थोड्या मोठ्या झाल्या, त्यांना खेळायची गरज नाही पडत, तर मग त्याचा काहीतरी यूज झाला पाहिजे म्हणून मग म्हटलं की हे इथे छान वाटतात आणि ते खरंच छान दिसायला लागले तिकडे. त्याचप्रमाणे आता संक्रांतीच्या वेळी मी सुगड पुजले होते. त्या सुगड पुजले, त्या ज्या संक्रांती पुजलेल्या होत्या सुगडं, तर ते मी आता वेस्टच जाणार ना, तर मग ह्याच्यापासून काहीतरी चांगलं बनवूया. मग माझ्या मुलींनी याला मस्त छान सुंदर कलर करून डेकोरेट केलं आणि हे एक माझं छान असं मटेरियल तयार झालं की मी जे शोपीस म्हणून वापरू शकते. त्याचप्रमाणे मी काही कर्टन ऑर्डर केले. हे कर्टनसुद्धा मला मिशोवरून अगदी छान प्राईजमध्ये मिळाले आणि ते सगळ्यांना आवडलेही. म्हणजे मला आज खूप छान कमेंट्स आल्या, ज्या काही लेडीज माझ्याकडे आल्या हळदी कुंकवासाठी, तर खरंच त्या छान आहेत, तुम्ही पण घेऊ शकता आणि हे स्वस्तात मस्त असं आपल्याला करायला मिळतं. त्याचप्रमाणे हे जे सोफा कव्हर आणि पिलो कव्हर आहेत ते देखील मला मॅच झाले आणि त्यांनी मी अजूनच हॅपी झाली. हे पण मला मिशोवरूनच मिळालं, त्यामुळे हे अतिशय सुंदर दिसतंय. त्याचप्रमाणे या वॉलला देखील पूर्ण रिकामी वॉल आहे आणि त्याच्यावर हे मी स्टिकर लावलेलं आहे. फक्त स्टिकर लावून माझं घर सुंदर दिसायला लागलंय. त्याचप्रमाणे आता हे खाली वॉल जरा भिंतीचे आपले म्हणजे निघतात, खपले वगैरे निघतात किंवा सिमेंट पडतं, तर हे सगळं अवॉइड करण्यासाठी ते त्याच्यासाठी सुद्धा मी म्हणजे ते दिसू नये म्हणून एक छोटासा हे ग्रास ते पण मला मिशोवर मिळालं आणि ते देखील दिसायला खूप सुंदर दिसतंय. ते पण मला इझिली अवेलेबल झालं आणि ह्या सगळ्या गोष्टी मला अगदी आठवड्याभरात मॅनेज झालेल्या आहेत, जेणेकरून मी आज माझं हळदी कुंकू एकदम छान आणि सुंदररित्या पार पाडलं. हे मी हळदी कुंकवासाठी केलेलं सेटअप आहे, जे की आता माझं हळदी कुंकू जस्ट झालेलं आहे आणि मी हा ब्लॉग करते. आज तर मी सगळ्यांच्या घराघरामध्ये यूज होणारा गूळ जो असतो तो मी आज सगळ्यांना हळदी कुंकवाचं वाण म्हणून दिलेला आहे. तर असा माझा हा पहिलाच ब्लॉग आहे. तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करा आणि आवडलं तर लाईकही करा. जर तुम्हाला वाटलंच तर शेअर करा आणि असं जर अजून तुम्हाला काही व्हिडिओज हवे असतील तर मला नक्की सांगा, मी ट्राय करेन बनवण्याचा. Thank you so much. धन्यवाद.